पाहुयात बातमी शिराळा नगरपंचायतीच्या निवडणुकांच्या निकालाची. शिराळा नगरपंचायतीच्या निवडणुकीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेसचे 11 उमेदवार तर भाजपच्या 6 उमेदवारांनी विजय मिळवला आहे. शिराळा नगरपंचायतीच्या निवडणुकीसाठी शुक्रवारी सकाळी 10 वाजता औद्योगिक प्रशिक्षण संस्था शिराळा येथे मतमोजणी प्रक्रिया पार पडली. यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या 11 उमेदवारांनी विजय मिळवला तर भाजप पक्षाचे 6 उमेदवार विजयी झाले आहेत. या निवडणुकीमध्ये मात्र काँग्रेस पक्षाला तसेच अपक्ष 6 उमेदवारांना विजय मिळवता आला नाही. शिराळा नगरपंचायत निवडणुकीमध्ये प्रथमच वाळवा तालुक्यातील महाडिक युवा शक्तीने भाग घेतला होता, परंतु त्यांना अपयश आले आहे. शिराळा नगरपंचायतीच्या 17 जागांसाठी 56 उमेदवार रिंगणात उभे होते. यावेळी पोलीस बंदोबस्त मोठ्या प्रमाणात तैनात करण्यात आला होता. निवडणूक निरीक्षक संजय सिंह चव्हाण, निवडणूक निर्णय अधिकारी तथा वाळवा प्रांताधिकारी राजेंद्र जाधव, सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी तथा शिराळा तहसीलदार दीपक शिंदे यांनी काम पाहिले. यावेळी कार्यकर्त्यांनी गुलालाची उधळण व फटाक्यांच्या आतिषबाजीत आनंदोत्सव साजरा केला.
मला सर्व समाजाने बहुमताने निवडून दिल्याबद्दल मी सर्वांचे प्रथमतः आभार मानतो. माझी तुम्हाला सर्वांना कामासाठी पूर्णपणे साथ राहील. ज्या काही कामं जी मी पाहिलेली आहेत आत्ता ती पूर्ण करण्याची पूर्ण क्षमतेने आणि पूर्ण ताकदीने मी करण्याचा प्रयत्न करेन. राष्ट्रवादी काँग्रेसच्या मार्फत, मानसिंग भाऊंच्या मार्फत सर्व कामं करण्याचा प्रयत्न करेन.
शिवाजी कुंभार, SBN Marathi, Shirala.